लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. शहरातील 15 ते 20 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे लवकरच अजित पवार गटाला मोठी गती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला होता. सलग 15 वर्ष तेच शहराचे दादा होते. परंतु 2017मध्ये राष्ट्रवादीतून भाजपात गेलेला दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांनी अजितदादांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. महापालिकेवर भाजपची सत्ता एकहाती सत्ता आणली. मात्र जुलै 2023मध्ये पवारच शिवसेना भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले. पक्षातील फुटीनंतर शहरातील संघटना, आमदार, माजी नगरसेवक अजित पवारांसोबत कायम राहिले. केवळ दोन माजी नगरसेवक शरद पवार यांच्याबरोबर राहिले. पक्षातील फुटीनंतर दोन्ही गटांनी बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शहरात लक्ष घातले. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय वारे बदलले. महाविकास आघाडीच्या बाजूने जनमत असल्याचे दिसल्याने अजितदादा राष्ट्रवादीतील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये चलबिचल सुरू झाली. अजित पवार गटाचे प्रवक्ते माजी नगरसेवक विनायक रणभुमे, भाजपच्या माजी नगरसेविका प्रियंका भरणे यांनी नुकताच पवार गटात प्रवेश केला आहे.